mybhuminews, आवाज सर्वसामान्यांचा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेब गटाचे माढा लोकसभा मतदारसंघाचे तसेच महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ खटाव तालुक्यातील महाविकास आघाडीच्या सर्वपक्षीय आजी माजी नेत्यांनी चांगलीच कंबर कसली असून एप्रिल हिटमध्ये आता खेड्यापाड्यात कोपरा सभेने चांगलेच रान तापवले आहे. तुतारी वाजवणारा माणूस असे चिन्ह घेऊन फिरणाऱ्या उमेदवारांचे प्रतिनिधींचे गावोगावी स्वागत तुतारी तसेच फटाके वाजवून होत असल्याने पायाला चांगलीच भिंगरी बांधल्याचं दिसून येत आहे. कातरखटावसह खटाव तालुक्यातील पूर्वेकडील बोंबाळे, दाळमोडी, डांभेवाडी, एलमरवाडी, कान्हरवाडी, पडळ, धोंडेवाडी, पिंपरी, सूर्याचीवाडी, गोरेगाव अशी सर्व गावं तुतारीने आणि कमळाने पिंजून काढायचे ठरवले असून भागातील मतदारांची बॅटरी चार्ज करण्याचे भिरकीट सध्या नेते मंडळींकडून चालू आहे. या लक्षवेधी माढा लोकसभा निवडणुकीत मागील खासदारांनी काय केलं, किती विकास केला, किती वेळा आपल्या भागात आले अशी एकमेकांवर टीका करून आपली बाजू मांडून मतदारांपर्यंत पोहोचत आहेत. यावेळी राष्ट्रवादीचे नंदकुमार मोरे काय म्हणाले, खोटं बोल पण रेटून बोल अशा उमेदवाराचा आपणाला उपयोग होणार नाही. कोपरा कोपरा पिंजून काढल्यानंतर असं लक्षात येत आहे की प्रचंड लोकांचं जनमत विरोधात गेलेलं असल्याचं दिसून येत आहे. या भाजप पक्षाच्या कर्तबगारीने गेल्या 10 वर्षात अच्छे दिन, 15 लाख बेरोजगारी, शेतीमालाचे भाव, जीएसटी, खताचे दर, पेट्रोल डिझेल, सिलेंडरच्या दरात भरमसाठ वाढ केल्याने जनता सिलेंडरच्या दरात भरमसाठ वाढ केल्याने जनता निमूटपणे सहन करतीये. पण आत्ताच्या निवडणुकीत संधीचा फायदा घेऊन हे जुलमी निकामी सरकारला घरी बसवायचं असेल तर येत्या निवडणुकीमध्ये आपणाला महाविकास आघाडी तसेच शरद पवार गटाचे राष्ट्रवादीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांना प्रचंड मतांनी विजयी करा असे उमेदवारांचे कार्यकर्ते नेते नंदकुमार मोरे यांनी आपले मत व्यक्त केले. त्यानंतर रणजितसिंह देशमुख म्हणाले, बोंबाळे येथून कॅनॉलचा बोगदा माण तालुक्यात गेला आहे. सगळ्यात जास्त झळ तुमच्या बोंबाळे गावाला बसली आहे. दिवंगत सदाशिव तात्या पोळ यांच्यापासून आजपर्यंत प्रत्येक वेळी मताचं प्रचंड लीड दिले आहे. माण तालुक्यात सध्या मोहिते पाटील यांच्यामुळे तुतारी जोरात वाजू लागली आहे. आता माण तालुका कमीत कमी बरोबरीत सुटला पाहिजे. आज मितीला आपल्या खटाव तालुक्यावर ही वेळ का आली? माण खटावचे आमदार इथे येऊन खटावचे सगळं पाणी तिकडं नेत आहेत आणि आपल्याला सगळ्या बाजूंनी अन्याय सहन करावा लागत आहे. ह्या सगळ्या गोष्टी मोडीत काढणं गरजेचं आहे. खटाव तालुक्याला हुतात्म्यांची पार्श्वभूमी आहे. वेळ पडली तर आपण सगळे हुतात्मा होऊ, पण आता भाजपचं कमळ मुजवायचं आहे हे सगळ्यांनी ध्यानात घेऊन कामाला लागलं पाहिजे. यावेळी निमसोड गटातील गावांचा गावभेट दौरा. यावेळी उमेदवार प्रतिनिधी मदनसिंह मोहिते पाटील, माण खटावचे नेते प्रभाकर देशमुख साहेब, सुरेंद्रदादा गुदगे, माजी सभापती संदीप मांडवे, नंदकुमार मोरे, रणजित सिंह देशमुख, जिल्हा युवक अध्यक्ष मकरंद बोडके, मनोज कुंभार, सरपंच कांचन बागल, आकाराम बोडके, तानाजी बागल, सुशील तरटे, तेजस बागल, प्रशांत पाटील, बोंबाळे येथील आनंदराव घोरपडे, सरपंच रेश्मा इंगवले, बालाजी निंबाळकर, धनाजी निंबाळकर, गणेश निंबाळकर, अमृत निंबाळकर, चैतन्य गोडसे, डॉक्टर महेश माने, तानाजी वायदंडे, अण्णासाहेब काकडे, अर्जुन भाऊ खाडे, मुबारक मुल्ला, जया बागल, बाबासाहेब पाटील आदी गावचे मान्यवर उपस्थित होते. अशा तऱ्हेने पायाला भिंगरी बांधून गावोगावी कोपऱ्यात सभा घेत फिरणारे माढा लोकसभेचे उमेदवार तसेच आजी माजी नेते, सर्व पक्षांचे कार्यकर्ते एकमेकांवर टीकेची झोड करीत ऐन एप्रिल हिटमध्ये निवडणुकीचे रान तापवत आहेत. पाहुयात सविस्तर रिपोर्ट.
या भागामध्ये बीजेपीचं वर्चस्व असताना हा मतदारसंघ सगळ्यांना वाटत होता की 5 आमदार तिकडं, विद्यमान खासदार तिकडं, इथले विद्यमान आमदार तिकडं. पण आम्ही व्यासपीठावर बसलेले सर्व नेते मंडळी मग खटावचे, मानचे आणि फलटणचे एकत्र झालो आणि मोहिते पाटील कुटुंबियांना विनंती केली की तुम्ही ही निवडणूक लढली पाहिजे. आता त्यांनाही थोडासा आमचा अंदाज येत नव्हता, कारण इकडचे विद्यमान आमदार तिकडे डरकाळ्या फोडायचे की मी ह्यो खासदार केलाय. आता खासदार करायचं श्रेय या मोहिते पाटलांचं आहे. त्यांनीच गेल्या वेळेला 1 लाख मतांचं लीड दिलेलं आहे आणि हे क्रेडिट घेत आहेत की आम्ही खासदार केलाय, आम्ही खासदार केलाय. आणि म्हणून खालच्या लोकांना आपली अडचण वाटत होती. आम्ही सगळ्यांनी त्यांना आश्वासन दिला की आमच्याकडे चाललेली पद्धत ही अतिशय हुकुमशाहीची पद्धत आहे. पाणी सोडायचं झालं तर मी सांगेल तेव्हा पाणी सोडायचं, मी सांगेल तेव्हा हे करायचं. इथं तुम्ही पाण्यासाठी कितीतरी वेळा आंदोलन केलेले आहे. मला माहित आहे, मग शेतकरी संघटनेच्या माध्यमातून असू, राष्ट्रवादीच्या माध्यमातून असू किंवा आणखी वेगळ्या संघटनेच्या माध्यमातून असू, की आपल्याला पाण्यासाठी संघर्ष करावा लागतोय. आपल्या हक्काचं पाणी सुद्धा आपल्याला भांडण तंटा करून, निदर्शनं करून घ्यावं लागतंय. अशा परिस्थितीतली ही जर परिस्थिती बदलायची असेल तर हे खासदार महाशय घरी गेले पाहिजेत आणि त्यासाठी आपल्या विचाराचे खासदार निवडून आणले पाहिजेत. आणि त्यासाठी मोहिते पाटलांना आम्ही सर्वांनी साकडं घातलंय. त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवून उमेदवारी स्वीकारलेली आहे. आम्ही तुमच्या विश्वासावर त्यांना सांगितलंय की खटाव तालुक्यातून चांगलं मताधिक्य तुम्हाला देऊ. हे गाव कातरखटाव या गावामध्ये काँग्रेस राष्ट्रवादीच्या विचारसरणीचं हे गाव आहे. हे गाव कधी भाजपच्या विचारसरणीचं नाही आहे. आणि आता तर तो विषय आणखी उफाळून आला की देशाची चाललेली परिस्थिती आहे, राज्यात चाललेली परिस्थिती आहे, याचा लोकांना अक्षरशः वीट आलाय. हे सरकार फोडायचं, तिचे आमदार तिकडे न्यायचे, याचा याला ईडी लाव, त्याला सीबीआय लाव, या प्रकारानं लोक व्यथित झालेले आहेत. शेतकऱ्याला त्यांच्या शेतीमालाला हमी भाव नाही, त्यांच्या खताचे रेट दुप्पट तिप्पट केलेत, 2000 रुपये द्यायचं आणि 10,000 रुपये परत वसूल करायचं, असला उद्योग हे सरकार करतंय. गॅसचे सिलेंडर 350 रुपयावरून 1100 रुपयावर गेले, 60 रुपयाचे पेट्रोल आज 100 रुपयावर गेले. म्हणजे एकाच बाबतीत नाही तर अनेक बाबतीत हे सरकार अपयशी झालेलं आहे. आणि हे सरकार घालवायचं असेल तर आपल्याला आपले खासदार निवडून आणले पाहिजेत. आणि म्हणून मित्रांनो, येत्या 7 तारखेला या आपल्या उमेदवाराचं जे चिन्ह आहे ते तुतारी वाजवणारा माणूस, या तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या पुढचं बटन दाबून धैर्यशील मोहिते पाटलांना प्रचंड बहुमताने विजयी करा, हे आपल्याला आम्ही सगळेजण विनंती करायला आलेलो आहे. मात्र मित्रांनो, आता एक लक्षात ठेवा की जर आता काही चूक झाली तर काळ आपल्याला माफ करणार नाही आणि पुन्हा आपल्याच्यानं कुणी आपण एखाद्याला सांगितलं तुम्ही उभं राहा, ही माणसं धाडस करणार नाही. कारण ही इकडचे 2-3 मतदारसंघ आहेत, तिकडचे 5-6 मतदारसंघ आहेत. तिकडचा मतदारसंघ उमेदवार उभा केला तरच ही निवडणूक होत होती. या सगळ्यांचा अभ्यास करून आम्ही त्यांना साकडं घातलेला आहे, त्यांनी आमच्या शब्दाला किंमत दिलेली आहे. आता मात्र आपली सगळ्यांची जबाबदारी आहे की आपण जबाबदारीनं कुठल्याही आमिषाला, कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता येत्या निवडणुकीमध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांचं जे तुतारीचं चिन्ह आहे त्याच्या पुढचं बटन दाबून आपण सर्वजण त्यांना विजयी कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आली तर माणसं आमदार येऊन आपल्या इथं खटावचं सगळं पाणी तिकडं नेतो आणि आपल्यावरती सगळ्या बाजून अन्याय होतो. नुसतं पाणी नेत नाही तर आपल्यावर दादागिरी करतोय. ह्या सगळ्या गोष्टी मोडून काढणं आपल्या दृष्टीनं गरजेचं आहे. म्हणून आपण कुठेही कमी पडलो नाही आणि आता आपली भूमिका तीच आहे. या ठिकाणी धनाजीराव, मी तुम्हाला सांगतो, आता नंदूदादांनी सांगितलं, आम्ही सगळ्यांनी पुढाऱ्यांनी संघर्ष कमी केलाय, तुम्ही पण संघर्ष कमी करा. आपल्याला वैचारिक लेवलला चर्चा होऊन भविष्यामध्ये पुढं जायचं आहे, दोन दोन पावलं मागं येऊन आपल्याला पुढं जायचं आहे. परंतु या ठिकाणी घोरपडे सर, नंदूदादा, आत्तापर्यंत असं राजकारणात व्हायचं किंवा ज्यावेळेसपासून सदाशिव पोळांना आम्ही ज्यावेळेस पाठिंबा दिला त्यावेळेस जिल्हा परिषदचं आमचं तिकीट कापलं गेलं. मग त्यामुळं जी 15-20 दिवसापूर्वी बोंबाळ्यामध्ये काँग्रेसच्या सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांची मिटिंग झाली, त्यामध्ये खूप चर्चा झाल्या होत्या ह्या विषयावरती. परंतु आम्ही त्यावेळेस स्पष्ट सांगितलं होतं, जे काय असेल ते असेल, आपण सगळे वैचारिकदृष्ट्या एकत्र येऊन काम करायचं आहे. आणि खटाव तालुक्याला हुतात्म्याची पार्श्वभूमी आहे, झालं तर झालं, नाहीतर आपण हुतात्मा हो, पण आपल्याला ही खासदाराची जी परिस्थिती आहे, ही भाजपचं कमळ आहे ते मुजवायचं आहे. ती भूमिका आम्ही त्या ठिकाणी मदनदादा घेतली. त्यावेळेस तुम्ही भाजपमध्ये होता तरी त्या दिवशी आम्ही सांगितलं होतं की मोहिते पाटील उभे राहणार आहेत आणि त्यांचं चिन्ह तुतारी आहे. ज्यावेळेला आपल्या इथं कोणाला माहीत नव्हतं. आणि दादा 20 जानेवारीला माझा वाढदिवस होता, जानेवारी महिन्यामध्ये, त्या दिवशी आम्ही धैर्यशील मोहिते पाटलांना निमसोडला बोलवून त्या ठिकाणी सुद्धा ठासून सांगितलं होतं की तुम्ही आता लढा, तुम्ही मागच्या वेळेस चूक केली. आणि मी रणजितदादांना मागच्या वेळेस सुद्धा सांगितलं, तुम्ही भाजपमध्ये जाताय तर तुम्ही तिकीट घ्या, नाही तर जाऊ नका.
त्यावेळेस तुम्ही थांबायची भूमिका घेतली, त्यामुळं सगळ्या कार्यकर्त्यांच्यावर ही परिस्थिती तयार झाली. तुमच्या घराबद्दल निश्चित सगळ्यांना सहानुभूती, पण म्हणून ह्या सगळ्या गोष्टीमध्ये ह्यावेळेस आम्ही ठासून नंदुदादांनी सांगितलं, सुरेंद्रदादा आहे, ह्या सगळ्या मंडळींनी ह्यांच्यावर प्रचंड प्रेशर होतं तानाजीराव. म्हणजे ही सगळी अजितदादा गटात गेली होती, पण ह्या लोकांनी सुद्धा एक छातीचा कोट करून त्या ठिकाणी सगळं जुगारून दिलेलं आहे. आणि त्यावेळेस सुद्धा यांचा निर्णय व्हायच्या आधी सुद्धा आपण सगळ्यांनी ती भूमिका घेतली होती. त्यामुळं ही निवडणुकीची परिस्थिती वेगळी आहे. आपल्याला ही जुलमी भाजपची राजवट हटवायची आहे आणि कमळ मुजवून टाकायचं आहे. त्या दृष्टीनं आपण सगळ्यांनी कार्यरत राहावा ही भूमिका आपल्याला आहे. आणि मला निश्चित खात्री आहे, हे मोहिते पाटील आहेत, ह्यांना ह्यांची सगळ्या गावात माणसं आहेत, ह्यांना सगळं माहीत असतं, ही सगळ्यांना सारखा न्याय देतात, कुठेही कुणावरती अन्याय होणार नाही ह्याची निश्चित खात्री आहे मोहिते पाटलांच्या बद्दल. हे मी तुम्हाला त्या दिवशी सुद्धा इथल्या मेळाव्यात सांगितलं होतं. त्यामुळे कुणी मनात काय आणू नका. आणि वैचारिकदृष्ट्या नेते मंडळींना सुद्धा सगळ्यांना, आम्हाला प्रत्येकाला सगळ्या विषयाची जाणीव झालेली आहे. त्यामुळे इथून पुढं कार्यकर्ते अडचणीत येतील आणि नेते सुखात राहतील असं काय नाही. नेत्यांच्या पण अडचणी वाढलेल्या आहेत, कार्यकर्त्यांच्या पण अडचणी वाढलेल्या आहेत. म्हणून आपण इथून पुढं हातात हात घालून घोरपडे सर एक व्यापक काम करायचं आहे. जे जे टोकाचे मतभेद संपुष्टात आणून आपल्याला हे भाजपचं कमळ गाडायचं आहे. आणि मला निश्चित खात्री आहे की बोंबाळगाव ह्या सगळ्या भाजपला गाडण्याच्या प्रक्रियेत अग्रेसर राहील ह्याची मला खात्री आहे. आपण सगळ्यांनी ते काम करावं अशी अपील करतो आणि माझं लांबलेलं मनोगत संपवतो. जय जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.